तर स्वतः उबाठा गटाच्या नेत्यांचीच मागणी होती, शिवरायांचा अवमान करणाऱ्यांना अटक करा. आमची तीच मागणी आहे, अटक झालीच पाहिजे. पण आता तुमचे स्वतःचे नेते बोलले तर त्यांनाही अटक करा.
अनिल परब यांनी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांसोबत केल्यानं सध्या गदारोळ निर्माण झालाय. सत्ताधाऱ्यांनी त्यांचं निलंबन करण्याची मागणी केली आहे. याच विषयावर संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजप नेते राम कदम. सर, उबाठा गटाचे नेते अनिल परब यांनी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांसोबत केली आहे, त्यामुळे प्रचंड गदारोळ सुरू आहे. यावर काय?
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आणि वीर संभाजी राजांसोबत कुणालाही आपली तुलना करता येणार नाही आणि कोणी करत असेल तर त्याला Maharashtra कधीच माफ करणार नाही. आणि ज्या पद्धतीनं उबाठा गटाचे नेते बोललेत तर स्वतः उबाठा गटाच्या नेत्यांचीच मागणी होती, शिवरायांचा अवमान करणाऱ्यांना अटक करा. आमची तीच मागणी आहे, अटक झालीच पाहिजे. पण आता तुमचे स्वतःचे नेते बोलले तर त्यांनाही अटक करा. पण श्रीमान उद्धव ठाकरे, श्रीमान आदित्य ठाकरे याच्यावर एक शब्द बोलले नाहीत. का शांत आहात तुम्ही? कुणी तुम्हाला अडवलंय का? तुम्ही तुमच्या नेत्यावर कारवाई करत नाही? तर दुसऱ्यांसाठी वेगळा न्याय आणि स्वतःसाठी वेगळा न्याय असं कसं चालेल? का तुम्ही त्यांना सुनावलं नाही? का त्यांची तुम्ही आमदारकी काढून घेतली नाही? का तुम्ही स्वतः मागणी केली नाही की ह्यांना पण निलंबित करा? तर त्याच्यामुळे असे दोन वेगवेगळे न्याय हे पूर्णपणे ज्याला आपण म्हणतो ना डबल स्टँडर्ड आहे.
एकीकडे अबू आझमींच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे, तर तीच कारवाई आता अनिल परब.
आता हे वरच्या सभागृहात आहे, तिथले आता आमदार वगैरे काय मागणी करतात मला त्याची कल्पना नाही, मी खालच्या सभागृहातला सदस्य आहे, पण ह्यांचंही निलंबन झालं पाहिजे अशी सार्वत्रिक भावना आहे.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची मागणी होते, यावर काय?
महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य भारतरत्नापेक्षाही मोठं आहे, सगळ्यांना मान्य करावं लागेल. आणि जे सुधीर भाऊंनी मांडलं ती भावना प्रत्येक भारतीयाची आहे आणि मला विश्वास आहे त्याचा सकारात्मक पद्धतीने विचार होईल.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हे होते भाजप नेते राम कदमजी. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.